shivsena चे वामन म्हात्रे आपल्यासोबत आहेत. अ, badlapur मध्ये जो काही प्रकार घडला तो सगळ्यांनाच ज्ञात आहे आणि त्यामध्येच आज सकाळपासून सुषमा अंधारे आहेत या पोलीस स्थानकाबाहेरच आंदोलन करत आहेत, परंतु या ठिकाणी त्यांची मागणी घेऊन वामन म्हात्रे यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी आहे ती त्यांनी केलेली आहे. वामन म्हात्रे यांच्यावरती गुन्हा हा दाखल होतोय. आपल्यासोबत वा- वामन म्हात्रे स्वतः आहेत. अ, सर, हा संपूर्णपणे आहे ते आज सकाळपासून सुषमा अंधारे पोलीस स्टेशनच्या बाहेर बसलेल्या होत्या, परंतु पोलिसांना या ठिकाणी गुन्हा घेण्यासाठी या ठिकाणी त्यांनी प्र- प्रवृत्त केलं आणि त्या ठिकाणी पोलीस गुन्हा देखील आता घेतात. कसं बघता या संपूर्ण प्रकरणाकडे?
मला खरं एका गोष्टीचं आश्चर्य वाटतंय की जी पीडित मुलगी आहे तिला न्याय देण्यासाठी सुषमा अंधारे जे badlapur शहरामध्ये आल्या होत्या की जे माझ्यावर जो राजकीय स्टंटनी जे खोटा गुन्हा दाखल, जो खोटे आरोप केलेत त्यासाठी खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी या ठिकाणी आलेल्या होत्या. ठीक आहे, त्यांच्या राजकीय दबावाला हे करून पोलिसांनी गुन्हा दाखल केला असेल, पण मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, लेचा पेचा नाही. आगरी समाजात मी जन्माला आलेलो आहे. मी कुठच्याही प्रकारचं महिलांवर किंवा त्या पत्रकारावर बेताल वक्तव्य केलेलं नाही. दबावापोटी त्यांनी गुन्हा दाखल केलेला असेल तर माझ्यावर करू दे, न्यायदेवतेवर माझा भरोसा आहे. मी बत्तीस वर्षे shivsena पक्षामध्ये काम करतो, तर शंभर टक्के मला माहिती आहे सुषमा अंधारे ताईंना थोड्याच दिवसामध्ये समजेल की वामन म्हात्रेवर जो गुन्हा दाखल केलेला आहे हा खरा आहे का खोटा आहे हे मोहिनी जाधवच सांगेल.
अ, नक्कीच याच प्रकरणामध्ये पाहायचं झालं तर जे कलम आहेत ते कठोर कलम लावण्याची देखील मागणी या ठिकाणी केलेली होती. अॅट्रॉसिटी सारखे गुन्हे आणि कलम यामध्ये घेण्यासाठी सांगितलेले आहेत एफ आय आर मध्ये. कसं बघता त्या ठिकाणी जे प्रसंग घडलेला होता त्या ठिकाणी अशा प्रकारची सिच्युएशन काही निर्माण झालेली होती का?
मी काय सांगितलं, वामन म्हात्रे एवढा खालच्या लेवलचा नाही आहे. मी या badlapur शहरामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून बाबासाहेबांचा पूर्णकृती पुतळा बसवणारा एकमेव महाराष्ट्रातला नगराध्यक्ष असेल. मी आत्ताच माननीय मुख्यमंत्री साहेबांकडनं पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी आणून बाबासाहेब आर्ट गॅलरी या badlapur शहरात माझ्या वार्डात मी तयार केलेली आहे. तर वामन म्हात्रे कधीही कोणाला जातीवाचक बोलू शकत नाही आणि जर हे आरोप त्यांनी केले असेल, मी काय मला माहिती नाही, आपल्या माध्यमातून मला समजतंय, तर नक्कीच मी कायद्याला कायद्याच्या भाषेमध्येच उत्तर देईन. परंतु ज्या लोकांनी या badlapur शहरामध्ये आंदोलन दंगलीच्या दिशेने नेलं होतं त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ही पोलिसांना माझी विनंती राहील. आणि मोहिनी जाधवच्या विरोधात सुद्धा आम्ही माझ्या पदाधिकाऱ्यांना दोघांना मार लागले त्याच्या विरोधात सुद्धा आम्ही एफ आय आर दाखल केले. ते एफ आय आरची कॉपी सुद्धा पोलिसांनी दोन तासामध्ये आम्हाला दिली नाही तर माझे सर्व शिवसैनिक पोलीस स्टेशनमध्ये घुसतील.
कायदेशीर लढा कशा प्रकारे असणार आहे? आता तुम्हाला या ठिकाणी अ, गुन्हा दाखल झाल्यानंतर नोटीस जरूर येईल. कायदेशीर लढा कशा प्रकारे असणार आहे? तुम्ही याला सामोरे जाऊन उत्तर देणार आहात का? आणि याच ठिकाणी पाहायचं झालं तर तुम्ही देखील तक्रार दाखल करणार?
शंभर टक्के मला माहिती नाही काय एफ आय आरमध्ये त्यांनी दाखल केलेले. पोलीस जेव्हा मला बोलवतील, मला कायदेशीर नोटीस देतील, त्यावेळेस मी ज्या ज्या नोटीस हा गुन्हाच खोटा आहे, कुठच्या एव्हिडन्स खाली त्यांनी माझ्यावर हे एफ आय आर दाखल केले. फक्त सुषमाताई अंधारे यांच्या जर दबावापोटी हा गुन्हा दाखल केला असेल तर तुम्हाला माहिती आहे, आपला न्यायदेवतेवर विश्वास आहे, अशा गुन्ह्यांना कधीच कोर्ट सपोर्ट करत नाही.
नक्कीच, धन्यवाद बोलल्याबद्दल. अ, पाहायचं झालं तर बदलापूरमधील हा संपूर्णपणे प्रकरण आहे ते म्हणजे चिमुकलींना न्याय देण्यासाठी होता, परंतु, अ, काही ठिकाणी राजकीय दबावतंत्र आणि राजकीय संपूर्णपणे क्षेत्रामध्ये हे चिखलफेक आहे ती, अ, सुरू झाली आणि त्यामध्येच हे संपूर्णपणे प्रकार उघडकीस येताना आता आरोप प्रत्यारोप होत आहेत. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे, गुन्हा दाखल देखील झालेला आहे. याच्यावरतीच कायदेशीर लढा आम्ही देऊ असं देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे. नितीनसह निखिल चव्हाण, pudhari news, badlapur.